Hirkani Academy सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर आपण अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलची लिंक टाकलेली बघा. त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपलं नक्की या ठिकाणी Telegram चॅनेल जॉईन करा, तुम्हाला ही PDF त्या ठिकाणी मिळून जाईल. त्यासोबत बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा. आपल्या व्हिडिओचा या ठिकाणी प्रश्न आहे पहा, संगमनेर शहर हे कोणत्या नदीच्या संगमावर वसलेलं आहे? पहा, आपल्याला या ठिकाणी संगम विचारला आहे. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, प्रवरा आणि म्हाळुंगी या नदीच्या किनारी संगमनेर शहर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संगमनेर तालुका कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो? तर संगमनेर तालुका हा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 शिर्डी मतदारसंघामध्ये येतो. पहा, लक्षात ठेवायचं आहे शिर्डी. अकलापूर हे प्रसिद्ध दत्त क्षेत्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे सुद्धा संगमनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, 18व्या शतकामध्ये संगमनेर किती परगण्यांचे मुख्यालय होतं? तर याचं उत्तर जर पाहिलं मित्रांनो तर ऑप्शन क्रमांक 4 11 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा किती 11. कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त 199 रुपयाला आपण या ठिकाणी 10,000 प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. 15,000 रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला 8275558283 या नंबरला 199 रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला हा नंबर आहे. आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या PDF रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून होतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त 50 प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला 100 मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे.
लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी 199 रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये.
ठेवा शुक्राचार्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, फोफसंडी बघा, फोफसंडी हे वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक रचना असलेलं ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हे अकोले तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. रंधा धबधब्याजवळ कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? तर रंधा धबधब्याजवळ मित्रांनो कोदणी या ठिकाणी, कोडणी नाही तर कोदनी आपला असा शब्द आहे बघा, कोदनी. कोपरगाव नगर परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर कोपरगाव नगर परिषदेची स्थापना झाली 1947ला. राहता हे शहर कोणत्या महामार्गावर वसलेलं आहे? तर नगर मनमाड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. राहता हे शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, राहता हे शहर कृषी अवजारे, ऑप्शन क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. राहता तालुका कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो? तर शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये येतो मित्रांनो राहता तालुका. टिंबटिंब हे श्रीरामपूर जवळचं रेल्वे स्थानक आहे. तर बेलापूर मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. नेवासा शहर टिंबटिंब नदीकाठी वसलेलं आहे. तर नेवासा हे शहर मित्रांनो प्रवरा नदीकाठी वसलेले आहे. कोणत्या? प्रवरा. नेवासा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ केव्हापासून बनला होता? तर 2009 पासून मित्रांनो हा बनला होता नेवासा, लक्षात ठेवा, 2009 पासून. शेवगाव तालुका टिंबटिंब उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तर कापूस उत्पादन मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल. नेक्स्ट आहे बघा, अष्टाणे हे नवरिस्त गणपतीचे स्थळ कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर शेवगाव तालुक्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं मित्रांनो. कुठं? शेवगाव तालुका. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, घोटण हे कलिके देवीचं प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे शेवगावमध्ये आहे. पाथर्डी तालुका नगर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहे? पाथर्डी तालुका नगर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहे? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा पश्चिम. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाथर्डी तालुका कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 अहिल्यानगर. नगर शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर नगर शहर मित्रांनो सीना नदीकाठी वसलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 सीना. टिंबटिंब ही नगरची प्रसिद्ध महिला राज्यकर्ती होती. तर लक्षात ठेवा मित्रांनो, चांद बीबी आपलं योग्य उत्तर होईल. सलाबत खान कबर कोणत्या नावाने ओळखली जाते? सलाबत खान कबर. तर चांद बीबी महल मित्रांनो आपलं बरोबर उत्तर आहे बघा या ठिकाणी. अहमदनगर शहरातील प्रसिद्ध गणेश स्थळ कोणतं आहे? तर विशाल गणपती मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, विशाल गणपती. अहिल्यानगर स्थानकमध्ये रेल्वेच्या कोणत्या उपविभागामध्ये येतं? तर या ठिकाणी मित्रांनो सोलापूर उपविभागामध्ये येतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे दासमू महाराजांचं जन्मस्थळ आहे. तर कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 अकोळनेर मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, ऑप्शन क्रमांक 2 अकोळनेर. राहुरी हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर राहुरी हे शहर मित्रांनो मुळा नदीकाठी वसलेले आहे पहा, ऑप्शन क्रमांक
3 मुळा नदीकाठी वसलेले पहा. राहुरी तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर श्रीरामपूर मित्रांनो आपल्या या ठिकाणी उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा श्रीरामपूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, राळेगण सिद्धी हे आदर्श गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाथर्डी याचं आपलं योग्य उत्तर होईल मित्रांनो. श्रीगोंदा तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर कर्जत मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. श्रीगोंदा शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर सरस्वती आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सरस्वती. सरस्वती ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो भीमा नदीची उपनदी पहा, लक्षात ठेवा भीमा नदी. प्रसिद्ध यमाई देवीचं मंदिर कर्जत तालुक्यामध्ये कोणत्या गावी आहे? तर राशीन मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे पहा. जामखेड शहर हे कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे? तर जामखेड शहर मित्रांनो अहिल्यानगर बीड ह्या राष्ट्रीय महामार्गावर आपल्याला पाहायला मिळतं. मराठे निजाम लढाईचं जामखेड तालुक्यातील ठिकाण कोणतं आहे? तर मित्रांनो खर्डा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोणतं? खर्डा. 2011च्या जनगणनेप्रमाणे अकोले तालुक्याची लोकसंख्या किती आहे? तर या ठिकाणी जर पाहिलं तर 2,91,950 पहा. आता वाढले असेल कारण की 2011ची जनगणनानुसार आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? या ठिकाणी जर पाहिलं तर कोणता तालुका आहे तो? तर ऑप्शन्स क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल, नगर तालुका. नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याची लोकसंख्या सर्वात कमी आहे? सर्वात कमी जर विचारलं तर जामखेड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोणत्या तालुक्याची 0 ते 6 वयोगटातील लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर नगरच मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं. कोणत्या तालुक्याची 0 ते 6 वयोगटातील लोकसंख्या सर्वात कमी आहे? तर जामखेड मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल जामखेड. कोणत्या तालुक्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्याचं आहे? तर संगमनेर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोणत्या? संगमनेर. कोणत्या तालुक्याचे लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? सर्वात कमी लिंग गुणोत्तर विचारलं तर कर्जत मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, 0 ते 6 वयोगटामध्ये लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे? तर अकोले मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे पहा, 0 ते 6 वयोगटातील लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात कमी आहे? तर सर्वात कमी कुठं आहे? तर मित्रांनो जामखेड हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे जामखेड. साक्षरतेच्या बाबतीत नगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचा तालुका कोणता आहे? तर सर्वात जास्त साक्षरता नगर तालुक्याची पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्याची साक्षरता सर्वात कमी आहे? तर जामखेड मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोणतं आहे पहा या ठिकाणी जामखेड. समजलं?
पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोणत्या गावामध्ये लिहिली? तर नेवासा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ज्ञानेश्वरांनी जी काय ज्ञानेश्वरी ही नेवासेमध्ये लिहिली पहा. कृष्ण भक्ती हा संत टिंबटिंब यांच्या काव्यरचनेचा मुख्य विषय आहे. तर निळोबाराय आहे मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं. अहिल्यादेवी होळकर टिंबटिंब प्रांताच्या महाराणी होत्या. तर माळवा प्रांताच्या मित्रांनो महाराणी होत्या, लक्षात ठेवायचंय माळवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अच्युतराव पटवर्धन टिंबटिंब क्रांतिकारी चळवळीचे महत्त्वाचे नेते होते. तर भूमिगत चळवळीचे मित्रांनो ते काय होते? महत्त्वाचे नेते होते पहा. टिंबटिंब ही दया पवार यांची गाजलेली कादंबरी आहे. तर कोणती मित्रांनो? बलून ही याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणती? बलून. निळवंडे धरण प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला प्रवरा. आणि मित्रांनो आता जे काय अहिल्यानगर जिल्ह्यातील काही महत्त्वाचे नामवंत व्यक्तिमत्व आहे ते रिव्हिजन मारूयात. आचार्य ऋषीजी आनंद ऋषीजी हे कोण होते बघा? जैन संत होते. अवतार मेहर बाबा कोण होते पहा? हे थोर संत होते बघा. अवतार मेहर बाबा कोण होते? थोर संत होते. रावसाहेब पटवर्धन बघा थोर स्वतंत्र सेनानी होते पहा. नारायण वामन टिळक हे कोण होते? साहित्यिक होते. लक्ष्मीबाई टिळक कोण होते बघा? हे सुद्धा साहित्यिक होते. मधुकर तोरडमल मित्रांनो हे अभिनेते होते, लेखक होते, चित्रपट निर्माते सुद्धा होते. रामदास फुटाणे मित्रांनो हे कवी होते पहा. जहीर खान आपल्याला माहिती आहे क्रिकेटपटू आहे पहा. बाळासाहेब भारदे हे संसदपटू आहेत. भाई सत्या बघा कम्युनिस्ट नेते आहेत पहा. सेनापती दादा चौधरी कोण आहेत? स्वतंत्र सेनानी पहा. सेनापती बापट कोण आहेत मित्रांनो? हे स्वतंत्र सेनानी होते. त्याच्यानंतर मधु दंडवते हे संसदपटू. रजनीकांत व मेबल आरोळे हे समाजसेवक आहेत पहा. कवी दत्त होते कवी. वि द घाटे हे सुद्धा कवी होते. मनोरमा रानडे हे कवयित्री होते पहा. डॉक्टर गंगाधर मोरजे बघा लोकसाहित्याचे अभ्यासक होते. विलास गीते बघा हे साहित्यिक होते पहा. त्याच्यानंतर प्राध्यापक खलील मुझफ्फर हे उर्दू साहित्यिकाचे कोण होते? अभ्यासक होते. प्राध्यापक लक्ष्मण हरडेवानी हे मराठी सिंधी शब्दकोशाचे निर्माते होते पहा. शाहू मोडक हे अभिनेते होते. राम नगरकर बघा हे सुद्धा अभिनेते होते. आणि प्रकाश प्रमोद कांबळे बंधू हे चित्रकार आणि शिल्पकार होते पहा. आणि हे पण लक्षात ठेवा आपले आता मित्रांनो एवढं सगळ्या या ठिकाणी घेणे शक्य नाही. आपण हे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत हे सगळे मी तुम्हाला देणार आहे पहा. कशामध्ये? PDF मध्ये. लवकरात लवकर तुम्ही अजून सुद्धा 199 वाली आपली PDF घेतली नसेल तर लवकर घ्या, लगेच फोनपेमध्ये जा, विचार करू नका. गावातल्या गावामध्ये आपल्याला जॉब आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर 15,000 रुपये मानधन आहे पहा. 15,000 रुपये गावातल्या गावात राहून या ठिकाणी खूप मोठी गोष्ट आहे पहा. त्यामुळे ज्यांनी पण अजून या ठिकाणी घेतली नसेल PDF तर लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच घ्या. 199 रुपये आपले कुठं जेवायला गेले, 2-3 मित्र मिसळ खायला गेले तरी गायब होते. त्यामुळे 199कडे पाहू नका मित्रांनो. अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय IMP या ठिकाणी नोट्स असणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे या ठिकाणी आपण नोट्स बनवल्यात पहा.
जेवढे काही स्थळं असतील, जेवढे काही आपले धार्मिक स्थळं महत्त्वाचे जे काही समाजसेवक असतील नगर जिल्ह्यामधले, सगळं आपण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे 199मध्ये. त्याचबरोबर तुम्हाला सगळी माहिती भेटणार, इथून मागं झालेले पेपरसुद्धा भेटणार. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे PDF असणार आहे. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच PDF घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा. जेवढा काय दिवस आपल्या हातामध्ये आहेत त्यामध्ये रात्रंदिवस या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. पहा, शेवटच्या बॉलवर सुद्धा मॅच जिंकता येते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अजिबात या ठिकाणी असं नका म्हणू टाईम कमी आहे, तर टाईम कधी पण या ठिकाणी पुरत नसतो. पहा, हा या वेळामध्येच आपल्याला कव्हर करावं लागतं, नाही तर आपण असेच राहतो, बरोबर की नाही? 199 रुपये दिलेला जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे त्यावर पाठवा आणि लगेच त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला सगळ्या नोट्स पाठवून देईल.